आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी न्यूज चॅनलला करा आणी बेल वर क्लिक करा आणि बेल क्लिक मुजोर मंडल अधिकारी उल्हास पोलके यांचे बेजबाबदार बेशिस्तपणाची वर्तना सोनंद येथे शेतामध्ये काम करत असलेल्या जेसीबी मशीन वाळू उपसा करत असे म्हणून कारवाई करतो अशी भीती दाखवून लल्लन पवार व त्यांच्या कुटुंबियांकडे एक लाख रुपयांची मागणी केली घरातील महिलांना व ललन पवार यांच्या कुटुंबियांना त्रास देऊन उलट त्यांच्यावरच गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली त्यामुळे लल्लन पवार यांनी विषप्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला आहे तो सध्या दक्षता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सांगोला येथे जीवनाशी झुंज देत असल्यामुळे सोनंदगावच्या नागरिकांनी संताप व्यक्त करून सर्कल पोलके यांच्यावर खंडणीचा व आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून कठोरात कठोर कारवाई करण्याची व त्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली आहे मध्ये आज सकाळी भाऊसाहेब सर्कल भाऊसाहेबचे नाव न मायत असताना सकाळपारी गळ्यावाडी येते घरी मशन लावले असताना मला पोराचा फोन आला भाऊसाहेब असं असे म्हणतात की बाबा मी म्हणजे तो वाडू भरले असं मला तुझे पुढून फोन आले असं असं आहे तो एवढ्या गुन्ह्यात पैसे लाख रुपये पाहिजेत नसेल तर तुझ्यावर मी गुन्हा दाखल करेन काय असे हा हे म्हणत असताना माझी बायको माझी मुलगी सून घाबरून हे केले ह्या करत असताना पोरांना डायरेक्ट यांचं ना ऐकता मी नाही भरली बरोबर सांगत असताना तुझ्यावर गुन्हा दाखल होईल असं त्यांना हे करून गुन्ह्याचा त्यांच्यावर धमकी दिल्यामुळं पोरानं सगळं औषध पिऊन मात करण्याचा प्रयत्न केला हर हर चालू मध्ये आम्हाला ही मी माझं पंचर दुकान असताना मी पंचर दुकानवर डे नाईटला कर काम करत असे तरी ह्यांचं मला न करता मी पोराला फोन केला तर पप्पा मी तिथं गेलो नाही आहे आणि मी ही करत पण नाही आहे असं मला सांगितलं त्यानं तरी पण भाऊसाहेब मला असं असं म्हणते असं असं आहे त्याच्यानंतर मला कळले मशीन घेऊन चालले मुलगा औषध केला होता मशीन घेऊन चाललेत असं केल्यानंतर मी मशीन वाटे येऊन अडवली भाऊसाहेब म्हणलं तुम्हाला कुणी सांगितले की बाबा या मुलानं वाडू भरली किंवा त्या मशीनचं तुम्हाला हेड येवाला आहे असं कुणी सांगितलं तुम्हाला मला त्या माणसाचं नाव पाहिजे आणि माझी मशीन तुम्ही घेऊन जाऊ शकता नाव सांगून मला अधिक त्या माणसाला मी सांगेल हजार वेळा मी पण मागे सांगितलंय की भाऊसाहेब माझी मशीन ज्या दिवशी त्या दिवशी माझी मशीन कधीही घेऊन जावं काय सर्कलचं नाव काय सर्कल सर्कलचं सर्कल नाव पोलके भाऊसाहेब असं म्हणते आम्हाला त्यांचं पूर्ण संपूर्ण नाव माहिती त्यांनी काय पैशाची मागणी केली पैशाची एक लाख रुपयाची मागणी केली पोरगं म्हणलं माझ्याकडे पैसे नाहीत मी वाळू भरलेली नाहीये असं म्हणत असताना त्याने मशीन घेऊन जातोच असं सांगून मशीनला स्टार्टर मारला पोरगा औषध केलं सरळ सळ काय सर्कलने पोराला सर, पोराला धमकी म्हणजे काय की पोराला सरळ तुझ्यावर मी गुन्हा दाखल करीन नसेल तर तुम्हाला एक लाख रुपये हो गुन्हा दाखल करत नाही मशीन येत नाही असं म्हणून पोरला धमकी दिल्यामुळे पोरगा पैसे माझ्याकडे काही नाहीत मला तीन हजार चौदा पंधरा लाख रुपये त्याच्यामुळे माझ्याकडे काही पैसे नाहीत मी सरळ सरळ औषध माऊश घेतो डायरेक्ट औषध आहे सर्कल पोलकी यांच्या त्रासाला कंटाळून औषध तुमचा मुलगा आणि पैसे न दिल्यामुळं ना, ना दिल्यामुळं